बदलापूर पूर्व कात्रप परिसरात अनधिकृत फलक, पोस्टर आणि बॅनर मोठ्या प्रमाणावर लावले जात असल्याने शहराचं सौंदर्य विद्रूप होतंय. तसंच हे बॅनर वाहतुकीस अडथळा निर्माण करत असून काही ठिकाणी सार्वजनिक मालमत्तेवर आणि झाडांवरही लावले जात असल्याने पर्यावरणावरही याचा परिणाम होतोय. या संदर्भात नागरिकांनी बदलापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना पत्र लिहून तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. संबंधित बॅनर आणि पोस्टर हटवून भविष्यात अशा प्रकारास आळा घालण्यासाठी कठोर उपाययोजना करण्याची विनंती या पत्राद्वारे करण्यात आली आहे. नागरिकांनी या पत्रासोबत अनधिकृत बॅनर व फलकांचे छायाचित्रेही पाठवली असून प्रशासनाने तातडीने लक्ष घालण्याची गरज व्यक्त केली जात आहे. आता नगरपरिषद यावर काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.